जगातील सर्वात मोठे धरण. मित्रांनो, जगातील हे धरण इतके मोठे आहे की या धरणामुळे आपल्या पृथ्वीची फिरण्याची स्पीड देखील कमी झालेली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहे हे धरण. मित्रांनो, जगातील सर्वात मोठे धरण म्हणून थ्री गॉर्जेस या धरणाची ओळख आहे, जे चीनमधील यांगत्से नदीवर बांधलेले आहे. या धरणातून निर्माण होणाऱ्या विजेतून 4 देशांची एका वर्षाची इलेक्ट्रिसिटीची गरज पूर्ण करता येईल. त्याचबरोबर या धरणाची लांबी 2.3 किलोमीटर, रुंदी 115 मीटर आणि उंची 185 मीटर इतकी आहे. या धरणाचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत यासाठी 2.5 लाख करोड रुपये खर्च करण्यात आला आहे. इसवी सन 1994 मध्ये सुरू करण्यात आलेल्या या धरणाचे बांधकाम 2012 मध्ये पूर्ण करण्यात आले. म्हणजेच हे धरण बांधण्यासाठी तब्बल 18 वर्षाचा कालावधी लागला आहे. मित्रांनो, आश्चर्याची बाब तर ही आहे की या धरणाच्या बांधकामात 4,63,000 टन स्टीलचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये कित्येक आयफेल टावर उभा करता येतील. Three Gorges Dam या धरणातून 22,400 मेगावॅटपेक्षाही जास्त वीज निर्मिती केली जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब.